नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2023 आणि 2024चा पीक विमा जमा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जर खात्यात जमा झाला नसेल तर 7 दिवसानंतर उर्वरित खात्यामध्ये रक्कम हस्तांतरित केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, विम्याबद्दल संबंधित सरकारचा मोठा निर्णय. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही महिन्यांपासून शेतकरी वर्गातील प्रतीक्षा झालेले पीक विमा योजनेचे रक्कम अखेर सरकारने जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार पहिल्या टप्प्यात 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खात्यामध्ये अनुदान जमा झालेले असून उर्वरित जिल्ह्यामध्ये रक्कम पुढील 7 दिवसात खात्यात जमा केली जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, हप्त्याची स्थिती आणि संबंधित वाटपाची प्रक्रिया कृषी विभागाकडून माहितीनुसार राज्यातील 36 पैकी 18 जिल्ह्यातील पहिला टप्पा निधी जमा करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद, अहमदनगर, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यातील समावेश आहे. शेतकरी मित्रांनो, यापैकी तुमचा जिल्हा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुमच्या खात्यामध्ये जमा झाला आहे की नाही ते बी सांगा. शेतकरी मित्रांनो, उर्वरित जिल्ह्यामध्ये काही तांत्रिक अडचणीमुळे आणि माहिती तपासल्यामुळे रक्कम अपघात थांबण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, मात्र आता ती प्रक्रिया पूर्ण होत असून 7 दिवसात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल असा विश्वास कृषी विभागाने व्यक्त केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, किती रक्कम हस्तांतरित होणार आहे? शेतकरी मित्रांनो, या टप्प्यामध्ये राज्यातील सुमारे 42 लाख शेतकऱ्यांना एकूण 1200 कोटी रुपयांची निधी लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, प्रति शेतकरी सरकारने 2 ते 5 हजार रुपये इतकी रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप 2024 आणि खरीप 2025 हंगामातील नुकसानी दर रक्कम ठेवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, विम्याचे नुकसानीचे अहवाल जिल्ह्यासने संबंधित दिले असून त्यावर अधिकृत दावे मंजूर झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, जिल्ह्याने हे निधी वाटपास उदाहरण जिल्ह्यातील शेतकऱ्यांना संख्या अंदाजे रक्कम कोटी रुपये, अमरावती 2.25 लाख 65 कोटी रुपये, बुलढाणा 1.8 लाख 47 कोटी, यवतमाळ 3 लाख 78 कोटी रुपये, बीड 2.1 लाख 55 कोटी, लातूर 2.4 लाख 60 कोटी, अहमदनगर 2.7 72 कोटी रुपये, सोलापूर 3.5 90 कोटी रुपये, वर्धा, नागपूर, चंद्रपूर 4.5 आणि 110 कोटी रुपये. शेतकरी मित्रांनो, ही रक्कम आहे आणि हे लाभार्थी संख्येची हे आहे शेतकरी मित्रांनो. पिकांचे नुकसान आणि विमा दावे. मागील वर्षातील राज्य पावसाच्या ग्रामीण स्थिती होते. काही भागांमध्ये अतिवृष्टी झाली तर काही भागात दुष्काळ परिणाम. सोयाबीन, तूर, अशी कापशी आणि भात या पिकांसाठी मोठे नुकसान झालेले आहे शेतकरी मित्रांनो. अहवालानुसार 45 लाख हेक्टरी शेती प्रभावित झालेली आहे शेतकरी मित्रांनो. विमा कंपन्यांनी सुमारे 55 लाख शेतकऱ्यांना दावा नोंदला होता. यापैकी बहुतेक दावे मंजूर झाले असून काही तांत्रिक पातळीमुळे प्रक्रिया आहेत. उर्वरित रक्कम का अडली? काही शेतकऱ्यांना रक्कम अपघात जमा झालेली नाही आहे शेतकरी मित्रांनो. त्यामागे काही कारणे अशी आहे. पहिलं आहे की बँक खाते माहिती चुकीची असणे. दुसरं आहे की आधार कार्ड क्रमांक बँकशी लिंक नसणे. तिसरं आहे की दावा क्रमांकात तांत्रिक त्रुटी असणे. चौथा आहे की विमा कंपन्याकडून अहवालाची पडताळणी अपूर्ण असणे. 7 दिवसात पूर्ण होणार वाटप. कृषी विभागाने अंदाजानुसार 15 नोव्हेंबर 2025 पर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होईल. सरकारने यासाठी संबंधित बँकांना आवश्यक निधी दिली आहे. बँक खाते आणि विमा कंपन्यात समावेश डीबीटीद्वारा प्रक्रिया पूर्ण होणार आहे शेतकरी मित्रांनो. पुढील हंगामासाठी सल्ला. रब्बी 2025साठी विमा नोंदणीची अंतिम तारीख 30 नोव्हेंबर आहे शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांना वेळेवर नोंदणी करावी, अन्यथा दावा करणारा जाऊ शकतो. नोंदणी करताना खाते, आधार आणि सातबारा उतारा आणि पीक विम्यातील योग्य भरावे. पीक विम्याचा हा निर्णय शेतकऱ्यांना मोठा दिलासा ठरणार आहे. लाखो शेतकऱ्यांना आर्थिक अडचणी काही प्रमाणात दूर होतील आणि पुढील हंगामासाठी तयारी सुलभात होईल. राज्य सरकारने दिलेल्या 7 दिवसानंतर सर्व रक्कम जमा करण्यास शब्द पूर्ण झाल्यास हे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक सकारात्मक पाऊल ठरणार आहे शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.